कि संतांची संगती मनोमार्गे गती संतांची संगत पाहिजे संगत संत नक्की मिळू शकत तात मिले पुनिमात मिले सुखभ्रात मिले युवती सुखदायी राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनवांचित पाय लोक मिले सुरलोक मिले विधी लोक मिले वैकुंठ कहे निपट निरंजन सब कुछ मिले संत संग दुर्लभ रे भाई अनंत पापा पासून दुःखापासून ही दूर करणारी ही श्रीमद भागवत रूपी कथा पंचक्रोशीच्या या अडुसष्टाव्या तळवलिया गावातल्या या सप्ताहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि गेल्या चार दिवसात आजचा हा पाचवा दिवस आहे सॉरी सहावा दिवस आहे आणि सहा दिवस कुठे कसे गेले हे काही आपल्याला कळलेलं नाही नक्कीच भगवान परमात्म्याच्या या चिंतनामध्ये त्यांच्या संकीर्तनामध्ये गुणांमध्ये चरित्रामध्ये नक्कीच आपण त्या ठिकाणी आपल्या मनाला बुद्धीला तुम्ही नक्कीच या प्रवाहामध्ये झोकून दिलंच असेल आणि खरंच आहे परमार्थामध्ये झोकूनच द्यावं लागतं झोकून दिल्याशिवाय परमात्मा प्राप्त होत नाही बर जोवरी तुम्हा मागिलांची आस तोवरी उदास होऊ नका तुम्ही इतिहास पाहताय सर्व राजे ध्रुव आख्यान तुम्ही बघितलं पांडव बघितले या भारताचा राजा दुद्राष्ट्र तोही सर्वांनी या ठिकाणी सर्व टाकून परमात्म पथाकडे ते प्रवृत्त झाले ज्ञानोपराय वर्णन करतात अठरा भार वनस्पती फुली फळी ओळती बावित्या पोखरणी नदी गंगा वाहती ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती हे सुख सांडोनिया कासया योग सेवे काही वेडे नव्हते ते संपूर्ण जे राज्य होत अनुकूल राज्य अनुकूल स्त्रिया अनुकूल प्रजा सर्व भोग त्या ठिकाणी मनाप्रमाणे उपलब्ध असणारे पण एवढ्या सगळ्या भोगांना टाकून ही राजे मंडळी म्हणजे भिकारी पण नाही आहेत या भागवतामध्ये किंवा कुठल्याही इतिहासामध्ये भिकाऱ्याचं वर्णन आलेलं नाही सगळे श्रीमंत राजे आहेत बरं का भिकाऱ्याचा इतिहास होऊच शकत नाही काय इतिहास असणार भिकाऱ्याचा लक्षात घ्या म्हणून समर्थ जे आहेत त्या समर्थाने टाकलेल्याच या ठिकाणी काय आहे या सुंदर सुंदर कथा आहेत लक्षात घ्या अज आहे नभ आहे दिलीप आहे खटवांग आहे ही सगळी मंडळी जी आहेत तुम्ही ऐकताय श्रमण करतायत शेवटी सगळं त्या ठिकाणी टाकून परमात्म परीक्षित सुद्धा सात दिवसात मला तक्षक नावाचं सर्प चावून माझा मृत्यू होणार आहे हे जसं त्यांनी ऐकलं तसं सर्व राजपाठ टाकलं मुलाला बसवलं आणि साधू संतांच्या सानिध्यात येऊन बसले परिणाम चमत्कार बघा तुम्ही जेव्हा सन्मुख होतात परिपक्व होतात आपोआप त्या ठिकाणी संत तुम्हाला त्या ठिकाणी भेटतात ऐसी कर्म साम्य दशा जे होयशा ते आप भेटतो भेट बर आणि दोन दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होत की संतांची संगती मनोमार्गे गती संतांची संगत पाहिजे संगत संत की, की नाही सगळं या जगामध्ये मिळू शकत तात मिले पुनिमात मिले सुत भ्रात मिले युती मिले गजबाज मिले सब साज मिले पाई लोक मिले सुरलोक मिले विधि लोक मिले वैकुंठ जाई कहे निपट निरंजन सब कुछ मिले संत संग रे रे भाई या जगामध्ये सगळं काही तुम्हाला भेटेल संत संघ मिळणार नाही या जगामध्ये चांगलं सांगणारा तुम्हाला परमार्थाची वाट दाखवणारा वाट जावी त्याच्या पुण्यानाही नाही पार आज मी कित्येक परमार्थात काही महाराज मंडळी बघितली मौन धारण करून असतात सदैव फुगलेली असतात बोलत नाहीत आहे की नाही अशी काही महाराज मंडळी मी बघितली मौन है अरे ईश्वर दिसत नाही साधना कळत नाही साधक आलेला जो साधक आहे त्या ठिकाणी त्याला तुम्हाला दिग्दर्शन करावं लागेल तो तुम्हाला मानो अथवा न मानो निंदा अथवा वंदा आमचा स्वहिताचा धंदा साधू संतांनी अपमान स्वीकार केलेला आहे तुकोपर आहे सुद्धा कोपला पाटील गावीचे हे लोक आता मज भीक पूर्ण झाले ज्ञानोपऱ्यांना भिक्षा मिळाली नाही तरी या संतांनी जगावर उपकारच केलेला आहे महाराज ज्ञानच दिलेलं आहे या लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महा कैवल्य या